जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याचं 3 वर्षाचं किंवा 5 वर्षाचा एलएलबीचा कोर्स हा कम्प्लीट होत असतो, तेव्हा तो खूप आनंदी असतो. त्याचबरोबर जर का त्याने त्याच्या स्टेटच्या बार काउन्सिलला एनरोलमेंट केलं असेल, तर बस, त्याचं जे फिलिंग असतं ना, ते जग जिंकल्याचं असतं. Hey everyone, welcome back to my channel. I am Neha and you are watching Think Lawfully. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच असे बेनिफिट्स बघणार आहोत, जे तुम्ही तुमच्या स्टेटच्या बार काउन्सिलला एनरोलमेंट केल्यानंतर किंवा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला होत असतात. तुम्ही हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा, कारण की यातला जो पाचवा पॉइंट आहे ना, तो खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर का तुम्हाला lawyer कसं व्हायचं हे माहित नसेल, तर आमची ही व्हिडिओ नक्की बघा. So let's start the video. पण त्याआधी तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न. जेव्हा तुम्ही तुमच्या स्टेटच्या बार काउन्सिलला रजिस्टर करतात, त्यानंतर ते किती दिवसासाठी व्हॅलिड असतं? ए 5 वर्षासाठी, बी 2 वर्षासाठी, सी 3 वर्षासाठी आणि डी नो लिमिट. आम्हाला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तरीही at the end of this video मी तुम्हाला याचं उत्तर नक्कीच एक्सप्लेन करेल. बार काउन्सिलला रजिस्ट्रेशन करण्याचा सर्वात पहिला बेनिफिट म्हणजे की तुम्ही lawyer वरून ऍडव्होकेट होत असतात आणि जेव्हा तुम्ही तुमचं law कम्प्लीट करतात, तेव्हा तुम्ही फक्त lawyer होत असतात. त्यानंतर तुम्ही तुमच्या स्टेटच्या बार काउन्सिलला रजिस्ट्रेशन करतात आणि त्यानंतर तुम्ही ऍडव्होकेट होत असतात आणि ऍडव्होकेट झाल्यावरच तुम्ही तुमच्या क्लायंटला कोर्टामध्ये रिप्रेझेंट करू शकतात. ह्या रजिस्ट्रेशन करण्याचा दुसरा बेनिफिट असा की तुम्हाला सर्टिफिकेट ऑफ प्रॅक्टिस भेटतं आणि ते तुमच्यासाठी खूप महत्वाचं असतं. थर्ड बेनिफिट असा की तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देण्यासाठी एलिजिबल होत असतात, जसं की ज्युडिशरी असेल, जॅग असेल, IBPS law officer etcetera. अशा ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात, त्यासाठी तुम्ही एलिजिबल होत असतात. अशा एक्झाम्स देण्यासाठी देखील बार काउन्सिलला रजिस्ट्रेशन हे इम्पॉर्टंट असतं. चौथा बेनिफिट असा की तुम्ही ज्या काही बार काउन्सिलच्या वेलफेअर पॉलिसीज असतात, त्यासाठी देखील एलिजिबल होत असतात. फॉर एक्झाम्पल, 5 लाखाचा लाईफ इन्शुरन्स असेल किंवा 5 लाखाचा पर्सनल ऍक्सिडेंट क्लेम असेल, अशा अनेक वेलफेअर पॉलिसीज ज्या काही बार काउन्सिलच्या असतात, त्यासाठी देखील तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यावर एलिजिबल होत असतात. पाचवा महत्वाचा आणि इंटरेस्टिंग बेनिफिट असा की जेव्हा तुमचं बार काउन्सिलला रजिस्ट्रेशन होतं, त्यानंतर तुम्ही ऍडव्होकेट झाले की तुमच्या गाडीला मस्त असं सिम्बॉल लावतात आणि that's the best feeling ever for every law student. हे होते काही महत्वाचे बार काउन्सिलला रजिस्ट्रेशन करण्याचे बेनिफिट. आता आपण आपल्या प्रश्नाचं उत्तर बघूया. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 2 वर्ष. जेव्हा तुम्ही तुमच्या स्टेटच्या बार काउन्सिलला रजिस्ट्रेशन करतात, त्यानंतर तुम्हाला 2 वर्षाचा प्रोव्हिजनल पिरियड हा दिला जात असतो. त्या 2 वर्षामध्ये तुम्हाला AIB म्हणजेच ऑल इंडिया बार काउन्सिलची एक्झाम ही क्लिअर करायची असते. आणि असं नाही की हे 2 वर्ष हे मिनिमम पिरियड आहे. जर का तुमची ह्या 2 वर्षामध्ये ही एक्झाम क्लिअर नाही झाली, तर तुम्ही पुन्हा तुमच्या स्टेटच्या बार काउन्सिलला रजिस्ट्रेशन करून ही एक्झाम देऊ शकतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. अजून अशा कंटेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.